राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवन प्रवास, त्यांचे साहित्य, त्यांची आंदोलने आणि विचार होलोग्राफीसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अनुभवण्याची संधी नागरिकांना उपलब्ध होणार आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने कल्याण डोंबिवली महापालिकेच्या ड प्रभाग कार्यालयाशेजारी उभारण्यात आलेल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारकातील ज्ञान केंद्राचे लोकार्पण येत्या रविवारी 13 एप्रिल रोजी होणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील ज्ञान केंद्रात शेकडो पुस्तके असलेले ग्रंथालय चित्र दृकश्राव्य रूपाने मांडण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेबांचा जीवनप्रवास येथे अनुभवता येणार आहे. हे देशातील एकमेव असे अत्याधुनिक ज्ञानकेंद्र ठरणार आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातील कल्याण पूर्व भागात आंबेडकरी अनुयायांची संख्या मोठी आहे. या परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक व्हावे अशी स्थानिकांची मागणी होती. त्यासाठी कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी प्रयत्न सुरू केले होते. यासाठी जागा आवश्यक होती. ड प्रभाग समितीच्या परिसरात जागा होती, मात्र त्यावर प्रभाग समितीचे आरक्षण होते. त्यामुळे हे आरक्षण बदलण्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला. अखेर 3 नोव्हेंबर 2021 रोजी ड प्रभाग समिती कार्यालयाच्या जागेवरील 1300 चौरस मीटर क्षेत्राचे आरक्षण क्रमांक 423 हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी बदलण्यात आले. विशेष म्हणजे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने विक्रमी वेळेत आरक्षण बदलाचा निर्णय झाला होता. यापूर्वीच यासाठी 5 कोटीचा निधी एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून उपलब्ध झाला होता. त्यानुसार आता 10 मार्च 2024 रोजी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या स्मारकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पुतळ्याचे लोकार्पण करण्यात आले होते. दुसऱ्या टप्प्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र, भव्य ग्रंथालय आणि होलोग्राफी दालनाचे काम नुकतेच पूर्ण झाले असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला 13 एप्रिल रोजी याचे लोकार्पण संपन्न होणार आहे. सायंकाळी 7 वाजता कल्याण पूर्वेतील ड प्रभाग कार्यालयाच्या आवारातील स्मारकात हा दिमाखदार सोहळा संपन्न होणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली. यावेळी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले आहे.